आज आपण एकाच पिठापासून, फर्मंट केलेल्या पिठापासून, पण हे पीठ इडलीचं डोशाचं नाही आहे, वेगळंच पीठ आहे. अतिशय सुंदर रेसिपी आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. तर याच पिठापासून फर्मंटेशन करून भरपूर साऱ्या प्रोटीन्स असलेल्या डाळींपासून आज आपण दोन नाश्त्याचे पदार्थ करणार आहोत. तर आज आपण करणार आहोत मस्त असे आप्पे आणि त्याचप्रमाणे ढोकळा. तर चला सुरुवात करूयात. तर एक वाटीभर इथे मी साधारण हरभऱ्याची डाळ घेतेय. तर हे बघा, कोणतीही वाटी तुम्ही घरातली मोजून घेतली तरीसुद्धा चालू शकतं. तर एक वाटी इथे मी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. तर ही एक वाटी हरभऱ्याची डाळ आपण एका बोलमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर साधारण इथे मी आता उडदाची डाळ घेतेय. तर आपली नेहमीची रेग्युलर उडदाची डाळ येते तीच इथे उडदाची डाळ मी घेतेय. तुम्ही याऐवजी गोटा उडद उडद डाळ जरी वापरली तरीसुद्धा चालू शकतं. तर एक टेबलस्पून इथे मी उडदाची डाळ घेतेय. तर बघू शकाल इथे तुम्ही, अतिशय हा नाश्ता सुंदर बनवून तयार होतो. भरपूर साऱ्या प्रोटीन्सनी रिच असलेला हा नाश्ता आहे. तर एक टेबलस्पून इथे मी उडदाची डाळ घेतली आहे. तर त्याच चमच्याने मेजर करून एक टेबलस्पून इथे मी तांदूळ घेतेय. कोणताही तांदूळ तुम्ही वापरला तरीसुद्धा चालू शकतं. त्यानंतर आता हे सर्व मिक्स करून घेऊयात व्यवस्थित आणि दोन ते तीन वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. तर स्वच्छ हे जिन्नस मी दोन ते तीन वेळेस पाण्याने धुवून घेतलेले आहेत. तर यामध्ये आता पुरेसं पाणी घालायचं, म्हणजे सर्व जिन्नस बुडतील इतपत पाणी घालायचं. त्यानंतर एक टेबलस्पून यामध्ये आपण जे कांदा पोहे खातो तेच पोहे यामध्ये मी घालतीये. तर एक टेबलस्पून पोहे घातलेले आहेत. झाकण ठेवायचं आणि साधारण दोन ते तीन तास भिजण्यासाठी ठेवून द्यायचं. तर दोन ते तीन तास व्यवस्थित हे सर्व जिन्नस मी भिजवून घेतलेले आहेत. बघू शकाल इथे तुम्ही डाळी आणि पोहे आणि तांदूळ व्यवस्थित भिजलेले आहेत, मस्त फुललेले आहेत. तर आता काय करायचं ना, एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये ही जी डाळ आहे किंवा हे सर्व जिन्नस आहेत तर ह्याच्यामधलं पाणी आपल्याला उपसून काढायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व जिन्नस आपल्याला पाणी उपसून घालून घ्यायचे आहेत. मस्त. तर सर्व मी मिक्सरमध्ये काढून घेतेय. लहान मुलांना सुद्धा हा नाश्ता अगदीच तुम्ही देऊ शकता. तर आता यामध्ये जे आपण भिजवलेलं पाणी आहे तर दोन मोठे चमचे यामध्ये मी पाणी घालतीये. त्यातलंच पाणी वापरा, दुसरं पाणी वापरण्याची गरज नाही. आता मिक्सरचं झाकण लावूयात आणि व्यवस्थित फाईन असं दळून घेऊयात. अजिबातही ठोकर ठेवायचं नाही, व्यवस्थित आपल्याला फाईन असं दळून घ्यायचं आहे. अतिशय प्रोटीन्सने रिच असलेला हा नाश्ता आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदीच तुम्ही करू शकता, कोणालाही देऊ शकता, सर्वांनाच आवडेल याची खात्री आहे. जरूर तुम्ही हे दोन्ही पण नाश्ते अशा पद्धतीने करून बघा.
तर मस्त आता व्यवस्थित मिक्सरला हे मी दळून घेतलेलं आहे. तर आता हे थोडंसं मला दाटसर वाटतंय, बघू शकाल इथे तुम्ही. तर यामध्ये साधारण अजून दोन मोठे चमचे यामध्ये मी पाणी घालून घेतेय. जे आपण डाळ तांदूळ व्यवस्थित भिजवलेलं होतं तेच पाणी यामध्ये मी घालतीये. तर साधारण दोन मोठे चमचे पाणी घातलेलं आहे. आता परत एकदा मिक्सरचं झाकण लावूयात आणि परत एकदा फिरवून घेऊयात. मस्त, तर व्यवस्थित हे फिरवून घेतलेलं आहे आणि आता तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकाल, व्यवस्थित ही कन्सिस्टन्सी झालेली आहे. अशाच पद्धतीची कन्सिस्टन्सी तुमची झाली पाहिजे बॅटरची. हे बघा, पोरिंग आहे पण थोडंसं दाटसर आहे, परफेक्ट आहे एकदम आता हे मस्त. तर आता हे जे आपण पीठ तयार करून घेतलेलं आहे, बॅटर आहे, ते एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. आणि आता जे मिक्सरला थोडंफार जे चिकटलेलं आहे त्यामध्ये सुद्धा मी थोडंसं पाणी घालतीये आणि परत एकदा हे फिरवून घेऊन व्यवस्थित ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं पाणी. मस्त मिक्स करून घेऊयात व्यवस्थित आणि साधारण दोन मिनटं असं खलवून घ्यायचं व्यवस्थित. हे बघा अशा पद्धतीने, म्हणजे बॅटर छान असं हलकं देखील होतं. तर अशाच कन्सिस्टन्सीचं बॅटर तुमचं इथे झालं पाहिजे. पोरिंग कन्सिस्टन्सी असायला हवी पण दाटसरपणा असायला हवा. आता झाकण ठेवूयात आणि रात्रभर साधारण पाच ते सहा तास फर्मंट होण्यासाठी ठेवून देऊयात. तर साधारण सहा ते सात तास फर्मंट होण्यासाठी मी ठेवलेलं होतं. आता चेक करूयात आपण. आहा, काय फुलून हे बॅटर वरती आलेलं आहे आणि जाळी बघू शकाल काय सुरेख पडलेली आहे आणि किती सुंदर हे बॅटर इथे फर्मंट होऊन तयार झालेलं आहे. म्हणजे हा जो आनंद आहे ना बॅटर फर्मंट इतकं सुंदर होण्याचा, तो अतिशय आनंद आहे. आणि बघू शकाल काय सुरेख जाळी पडलेली आहे, रंग टेक्स्चर बघू शकाल काय सुरेख आलेलं आहे. आता सर्व व्यवस्थित एकदा परत एकदा मिक्स करून घ्यायचं, खलवून घ्यायचं छान असं. त्यानंतर यामध्ये एक चमचाभर खिसलेलं आलं घालतीये मी, पाव चमचा हळद घालतीये. तुम्हाला हवं असेल हिरवी मिरची जरी घातली तरी सुद्धा चालू शकतं. चवीनुसार मीठ घालायचं आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात मस्त. तर इथे आपलं हे बॅटर इथे बनवून तयार झालेलं आहे. यापासून आपण सुरुवातीला ढोकळा तयार करणार आहोत. तर इथे एक कुकरचा डबा घेतलाय, त्याला तेल व्यवस्थित ग्रीस करून घेतलेलं आहे. तर यामधलं अर्ध बॅटर आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे मस्त. आता थोडंसं असं टॅप करून घ्यायचं जेणेकरून काही एअर बबल्स असतील तर ते निघून जातील. आणि इथे मी ढोकळा कुकरमध्ये करतीये, तर कुकरच्या बेसला पाणी घालून व्यवस्थित पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि वाफही होतीये पाण्याची. तर आता यामध्ये हा जो डबा आपण घेतलेला आहे तो डबा का ठेवून घ्यायचा. त्याच्यानंतर कुकरचं व्यवस्थित झाकण लावायचं आणि कुकरची शिट्टी देखील काढून घ्यायची आहे.
तर झाकण लावूयात आणि मीडियम आचेवरती साधारण वीस मिनिटं हा ढोकळा आपण शिजण्यासाठी ठेवून देऊयात. व्यवस्थित हा ढोकळा शिजवून घेऊयात. तर इथे वीस मिनिटं झालेली आहेत. तर आता हा ढोकळा आपण चेक करूयात. मस्त झालेला आहे आणि व्यवस्थित हा शिजलेला देखील आहे. तर आता बाहेर काढून घेऊयात. काय सुरेख कलर आलेला आहे. आता हा ढोकळा गार होण्यासाठी ठेवूयात. गार होण्यासाठी ढोकळा ठेवलेला आहे. आता आपण आप्पे तयार करून घेऊयात. तर एका आप्पे पात्रामध्ये तेल घालून घ्यायचं व्यवस्थित आणि जे आपलं उरलेलं बॅटर आहे तर उरलेलं बॅटर बॅटर प्रत्येक आपल्याला ह्या होलमध्ये घालून घ्यायचं आहे. मस्त दोन असे मस्त पदार्थ ह्याच्यापासून एकाच बॅटरपासून तयार होतात. तर आता सर्व आप्प्याच्या मोल्डमध्ये मी व्यवस्थित हे बॅटर घालून घेतलेलं आहे. आता झाकण ठेवूयात आणि पाच मिनटं मीडियम आचेवरती एक साईड शिजवून घेऊयात. तर झाकण काढूयात. पाच मिनटं व्यवस्थित एक साईड शिजवून झालेली आहे. तर आता पलटवून घेऊयात आपण. काय सुरेख कलर आलेला आहे बघू शकाल. एकसारखा सोनेरी रंग येतोय आणि अतिशय हे आप्पे चवीला सुंदर लागतात. तर परत एकदा पलटवून घेऊयात सर्व. तर काय सुरेख दिसतायत बघू शकाल इथे तुम्ही. आता या साईडनी सुद्धा व्यवस्थित तेल सोडून घेऊयात आणि बघू शकाल इथे तुम्ही दुसरी साईड सुद्धा व्यवस्थित शेकून घेतलेली आहे. आता हे आप्पे एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात. रंग टेक्स्चर बघू शकाल काय सुरेख आलेला आहे. आप्पे बनवून तयार झाले. इकडे ढोकळा सुद्धा आपला थंड झालेला आहे किंवा गार झालेला आहे. सुरी घालून बघितलं तर क्लीन येते, म्हणजे ढोकळा सुद्धा आपला छान शिजलेला देखील आहे. तर आता ह्याच्या कडा सोडवून घेऊयात. एक प्लेट उपले उपडी करून ठेवूयात आणि हा ढोकळा डिमोल्ड करून घेऊयात. थोडंसं टॅप करायचं तर बघू शकाल इझिली हा ढोकळा निघून आलेला आहे आणि काय सुरेख दिसतोय. हा जो हात आहे तो माझ्या मुलीचा आहे, तिला राहवत नाहीये खाल्ल्याशिवाय. तर आता कट करून घेऊयात हा ढोकळा आपण. मस्त इझिली कट होतोय बघू शकाल इथे तुम्ही. काय सुरेख दिसतोय आणि जबरदस्त. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये कट करू शकता. मस्त हवे म्हणजे छोटे मोठे कसे पीसेस हवेत त्या हिशोबाने. तर तुम्हाला एक पीस ह्याच्यातला मी दाखवते सुद्धा. अतिशय हा ढोकळा सुंदर झालेला आहे. अगदीच लहान मुलांना सुद्धा हा ढोकळा तुम्ही आवर्जून देऊ शकता. तर बघू शकाल इथे तुम्ही काय सुंदर दिसतोय. जाळी बघू शकाल काय सुरेख पडलेली आहे आणि किती लाईट झालेला आहे आणि किती फ्लफी झालेला आहे, मऊ लुसलुशीत झालेला आहे, जबरदस्त. हे बघा दुसरा पण पीस काय सुरेख दिसतोय, क्या बात आहे, जबरदस्त.
मस्तच. आता हा ढोकळा तयार झाला की यावरती तडका देऊन घेऊयात. तडका कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलंय. एक चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी छान तडतडायला लागली की अर्धा चमचा जिरं घालायचं, पाव चमचा हिंग घालायचा, चार ते पाच कढीपत्त्याची पानं घालायची आणि गॅस संपूर्णपणे बंद करायचा आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या घालायच्या आणि हा खमंग फोडणीचा तडका या ढोकळ्यावरती घालून घ्यायचा. काय सुंदर दिसतोय बघू शकाल इथे तुम्ही. आहा, जबरदस्त खमंग फोडणी बसलेली आहे. वरतून भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर पेरायची. तयार झाला आपला मस्त असा चटकदार ढोकळा. दोन्ही पण पदार्थ बघू शकाल काय सुरेख दिसतायत. हे आहेत आपले आप्पे आणि दुसरे दुसरा जो आहे तो आपला ढोकळा. तर आप्पे तयार झालेले आहेत. तर तुम्हाला एक ओपन देखील करून दाखवते. तर बघू शकाल, जाळी बघू शकाल काय सुरेख पडलेली आहे आणि किती लाईट वेट फ्लफी झालेला आहे. काय सुंदर दिसतोय बघू शकाल इथे तुम्ही, मस्तच. तर जरूर अशा पद्धतीने करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीसाठी Purva'sRecipeMarathीला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.